अरे, या व्यक्तीला का नाही कळत आहे, की ही गोष्ट माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे ते? नाही यार, मी तर अशा लोकांमध्ये असते ना, तर माझे तर ग्रोथ होणं काही पॉसिबलच वाटत नाही मला. असं नसतं. आणि त्यामुळे आपण आपला वेळ वाया घालवतो, आपली एनर्जी वाया घालवतो आणि आपला बीपी हाय करून घेतो. कळतंय? नमस्कार, मी आरती, स्वागत करते तुमचं aARti's Sangrah या माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि प्रवास टू पॉईंट ओ सीरीजच्या तिसऱ्या आणि खूप महत्त्वाच्या भागात. अ, मी गेल्या आठवड्यात विचार करत होते की पुढची व्हिडिओ कशाशी रिलेटेड असायला हवी. तेव्हा मला जाणवलं की, अ, ज्या गोष्टींमुळे मी प्रवास टू पॉईंट ओ सीरीजची सुरुवात केली आहे, अ, ज्या गोष्टी मी दोन हजार पंचवीसमध्ये शिकले आणि त्याचा मला खूप चांगला फायदा झाला आहे, सो त्या गोष्टी मी तुमच्यासोबत का नाही शेअर कराव्यात. तर त्याच काही सात गोष्टी मी आज तुमच्यासोबत तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि त्या सातही गोष्टी ना तुम्हाला खूप छान समजाव्यात असं मला खरंच खूप मनापासून वाटतं. आणि म्हणून मी, अ, त्या सातही गोष्टी तुम्हाला छान पद्धतीने, मला जितकं जमेल तितक्या छान पद्धतीने, अ, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या व्हिडिओतून करणार आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सुरू करूयात. तुम्हाला एक सांगू, एखादी गोष्ट सुरू करणं जितकं सोपं असतं तितकंच अवघड असतं एखादी गोष्ट पुन्हा सुरू करणं. हां, पण ते अशक्य नसतं, हेही तितकंच खरं आहे. सुरू करणं आणि पुन्हा सुरू करणं या दोन गोष्टींमधला जो प्रवास आहे ना, तो प्रवास आपल्याला खूप काही शिकवतो. आ, त्यातलीच पहिली गोष्ट आहे आपली स्वप्न आपली जबाबदारी. हे खूप जास्त खरं आहे. हां, आपल्याला नेहमी असं वाटतं की अरे, या व्यक्तीला का नाही कळत आहे की ही गोष्ट माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे ते. त्या व्यक्तीला नाही कळणार. आणि तुमचा असा का अट्टाहास आहे की त्या व्यक्तीला ती कळायला हवी? आणि जरी कळली ना तरी तुम्हाला जितक्या इंटेन्सने ती गोष्ट समजते ना की मला किती महत्त्वाची आहे ही गोष्ट आणि माझ्या आयुष्यात हे होणं किती गरजेचं आहे, हे तुम्ही कितीही किंचाळ्या मारून आरडाओरडा आपटधोपट करून समोरच्याला सांगितलं ना तरीही त्या तितक्या इंटेन्सिटीनी ती गोष्ट त्या व्यक्तीला नाही कळणार आहे. त्यामुळे हा अट्टहास थांबवा. तुम्हाला माहित आहे ना की तुमची गोष्ट तुमच्या, तुमचं स्वप्न तुमच्यासाठी किती जास्त महत्त्वाचं आहे. That's it. तितकंच महत्त्वाचं आहे, बाकी काहीच महत्त्वाचं नाहीये. आपल्याला असं वाटतं की आपल्या सराउंडिंगमधल्या सगळ्या लोकांना, आपल्या आई-वडिलांना, आपल्या नवऱ्याला, प्रियकराला, मैत्रिणीला, सगळ्यांना कळायला पाहिजे की हे माझ्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे. खरं तर हे एवढंच महत्त्वाचं आहे की आपल्या स्वतःला कळणं की हे स्वप्न आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे, कारण की इव्हेंच्युअली आपल्याला स्वतःलाच त्यावर काम करायचं आहे.
कळतंय? विनाकारण गरज नसताना कोणावरही अवलंबून राहू नका. मग ती व्यक्ती कोणीही असो, तुमचे आई वडील असो, तुमचा नवरा असो, तुमचा प्रियकर असो किंवा तुमची जिवलग मैत्रीण असो. ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे की ह्या आपण स्वतःही करू शकतो, मग त्या गोष्टींवर आपण एखाद्या दुसऱ्या व्यक्तीवर का बरं अवलंबून राहायचं? हां, मी मान्य करते की काही गोष्टी आपण एकटे नाही करू शकत. काही गोष्टींसाठी आपल्याला टीमची, पार्टनरची गरज असते. पण अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आपण विनाकारणच एका दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून असतो आणि त्यामुळे आपण आपला वेळ वाया घालवतो, आपली एनर्जी वाया घालवतो आणि आपला बीपी हाय करून घेतो. फॉर एक्झाम्पल, काही वेळा स्त्रियांचं स्पेशली असं असतं की घराचं लाईट बिल भरण्याचं काम हे पुरुषाचं आहे. त्यामुळे त्या डोकं हे करत बसणार, म्हणजे स्वतःचा बीपी वाढवत बसणार की अहो लाईट बिल भरलं का, या महिन्याचं लाईट बिल भरलं का, आता एकच दिवस उरलाय लाईट बिल भरण्यासाठी, बघा डेट निघून गेली, तुम्ही अजून लाईट बिल नाही भरलं. अरे मग तुम्ही का नाही भरत आहेत? म्हणजे मी पैशांच्या बाबतीमधलं नाही म्हणत आहे, पण ती प्रोसेस तुम्ही का नाही शिकत आहात आणि जर तुम्हाला ऑलरेडी येते तर तुम्ही का नाही करत आहात? का स्वतःचा बीपी हाय करून घेताय? कधी कधी घरातला सिलेंडर संपतो, सिलेंडर लावायचा असतो. मी पण असं केलंय. आपण लिटरली थांबतो जेवण बनवण्याचं, म्हणजे जोपर्यंत आपला नवरा भाऊ किंवा आपले वडील येत नाहीत घरी आणि ते आपल्याला सिलेंडर लावून देत नाहीत तोपर्यंत आपण जेवणच बनवत नाही, आपण असंच थांबतो. वेळ वाया. आणि मग फोन करून त्याला, लवकर ये, कुठे पोचलास, बघ नंतर माझी घाई होईल, बघ जेवण वेळेत मिळणार नाही, लवकर ये. तुम्ही का नाही शिकत आहात सिलेंडर लावायला? मी शिकले आता थोडंसं, पण हे इम्पॉर्टंट आहे खूप जास्त. आपण का नाही शिकत आहोत? नारळ फोडायचा असतो घरातला साधा, आपल्याला का वाटतं की आपण नारळ नाही फोडू शकत? नारळ फोडतात पुरुष मंडळी आणि पूर्ण पसारा करून ठेवतात आणि मग आपण पुन्हा आपण हायपर होतो की अरे यार आता हा पसारा मला आवरायला लागणार आहे एवढा सगळा. त्यापेक्षा आपण स्वतःच फोडला तर? त्यांना दहा वेळा बोलवा, त्यानंतर ते येणार, करणार, मग पसारा करणार, मग आपण तो आवरणार. किंवा पुरुषांच्या बाबतीत पण असं असतं ना की त्यांना चहा हवा असतो आणि मग ते बोला, चहा दे ग, चहा दे ग, मला लेट होतोय, चहा दे ग. पण ते स्वतः जाऊन चहा ओतून घेणार नाहीत. त्यांना जर वेळ झाला ना कामावर जायला तर ते असेच निघून जातील आणि टपरीवर चहा पितील, पण स्वतः ओतून चहा घेणार नाही. माझे कपडे कुठे आहेत, माझं हे कुठे आहे, माझं ते कुठे आहे? का म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनातले बरेच सारे काय म्हणतो आपण स्ट्रेस आउट होतो ना, ते या छोट्या छोट्या गोष्टींवरून होतो. एकमेकांवर डिपेंडंट राहिल्यामुळे, एकमेकांवर अवलंबून राहिल्यामुळे आपल्या घरातलं वातावरण खराब होतं. मेन कारण हेच आहे. तसं आपल्या आयुष्यात डोकं आउट करण्यासारख्या कोणत्या गोष्टी नसतात. तो आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपण आपण एकमेकांवर अवलंबून राहतो आणि आपला बीपी हाय करून घेतो, आपला डोकं आउट करून घेतो आणि आपल्या घरातलं वातावरण खराब होतं. So do not depend unnecessarily. नाही म्हणायला शिका. आपण हे खूप वेळा ऐकलंच असेल. याचे खूप सारे फायदे आहेत, पण एक महत्त्वाचा फायदा असा आहे की नाही बोलल्यामुळे आपल्याला लोकांचे खरे रंग दिसतात. खरं आहे हे. एकतर आपल्याकडे दिवसभरात खूप लिमिटेड वेळ असतो, खूप लिमिटेड एनर्जी असते आणि त्यामध्ये जर आपण सगळ्यांना सगळ्या गोष्टीसाठी हो म्हणत राहिलो तर आपल्या ज्या प्रायोरिटीज आहेत, आपले जे त्या दिवसाचे गोल्स आहेत, टार्गेट्स आहेत, त्यासाठी आपल्याकडे वेळच नाही उरणार आणि एनर्जीच नाही उरणार. पीपल प्लीजिंगच्या नादात, लोकांना खुश करण्याच्या नादात आपण स्वतःचंच नुकसान करून घेतो हे आपल्याला तेव्हा कळत नाही. आपली इच्छा नसताना आपण एखादं काम एक्सेप्ट करतो आणि मग आपली चिडचिड होते आणि आपण स्वतःचंच मेंटल पीस खराब करतो. आपल्याला काय वाटतं की जर मी या व्यक्तीला नाही म्हणालो तर आमचे संबंध खराब होतील वगैरे वगैरे. पण जर आपण त्या व्यक्तीला नम्रपणे, शांतपणे जर का सांगितलं की बाबा मी हे काम आत्ता नाही करू शकत आहे आणि त्याचा नीट रिझन सांगितलं की आपण का नाही करू शकणार आहोत किंवा त्यावर त्याला वेगळा पर्याय दिला की बघ मी नाही करू शकत पण तू असं असं काहीतरी केलं तर हे होऊ शकतं, किंवा आपण ती गोष्ट डिले करू शकलो की बघ बाबा आज माझं जरा एक महत्त्वाचं काम आहे जे ऑलरेडी मी ठरवलेलं आहे करायचं, तर त्यामुळे मी हे काम उद्या केलं तर चालेल का, पॉसिबल आहे का, कारण आज मला ते नाही जमणार आहे. इतकं छानपणे नम्रपणे जर का आपण ती गोष्ट सांगितली समोरच्याला तर का बरं रिलेशन खराब होईल? आणि जर का तरीही तुमचं रिलेशन त्या गोष्टीमुळे खराब होणार असेल तर तुम्हाला कळलंच असेल की तुम्ही चुकीच्या व्यक्तीला हा बोलण्यापासून वाचलात. ऐंशी टक्के प्रॉब्लेम्स तुमचे लिहिल्यामुळे सॉल्व्ह होऊ शकतात. खरं नाही वाटत ना, पण खरंच सांगू, लिहिणं हा माझ्या आयुष्यातला इतका एकदम असा इम्पॉर्टंट हे ठरलाय ना, कारण लिहिल्यावरती एकतर खूप सॉर्टेड वाटतं, जे मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय. पण लिहिल्यावर ना अजून एक गोष्ट काय होते माहिती आहे की, की आपल्या लक्षात येतं की मी जो मी जे विचार करत होते त्यातलं सिक्स्टी पर्सेंट तर काहीतरी फालतूच होतं. ते काय अन काय म्हणतात मिनिंगलेसच होतं ती गोष्ट. फॉर्टी पर्सेंटच असं होतं ज्यावर आपण काहीतरी विचार करू शकतो. हे लिहिल्याने सॉर्ट होतं बरं का, नाहीतर आपण इतकं ओव्हरथिंक करत राहतो ना, लिहिल्यामुळे आपल्याला चेक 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 असं खूप सॉर्टेड फील होतं आणि याचा अजिबातच काहीच फॉर्मॅट नाही आहे. काय तुम्हाला कलरफुल पेन्स वापरा, हे वगैरे, हे तर माझ्या मला नाही आवडत हे करायला. तुम्हाला आवडतं तुम्ही करू शकता, पण लिहा, कसंही लिहा, कलर कलरफुल लिहा, सिम्पल लिहा, लिहिणं इम्पॉर्टंट आहे इतकंच मला वाटतं. तुम्हाला जशा पद्धतीने लिहून छान वाटतं तशा पद्धतीने लिहा, पण लिहा. कधी कधी मी एखादी गोष्ट ठरवते की ही कधी कधी मला एक डिसिजन घ्यायचा असतो महत्त्वाचा की मी हे करू का? मग मी काय करते, लिह आणि मला कळत नसतं की काय करावं. मग मी लिहिते की या गोष्टीचे फायदे काय होतील, तोटे काय होतील. त्याच्यामुळे ना मला सॉर्ट करता येतं बऱ्यापैकी. आणि मला असं वाटतं प्रत्येकाने लिहिलं पाहिजे, जसं वाटेल तसं लिहिलं पाहिजे, पण लिहिलं पाहिजे. त्याला तुम्ही जर्नल नाव द्या किंवा काय नाव देऊ पण नका, पण लिहा. हे खूप महत्त्वाचं आहे. Trust me, trust me, please एकदा ट्राय करा, प्लीज एकदा ट्राय करा. मग तुम्हाला दहा माणसांची ॲडवाईस घेण्याची, सल्ले घेण्याची, ऐक ना मला असं वाटतं मी काय करू, ऐक ना मला असं वाटतं मला काहीतरी सांग ना मी काय करू, तू काय केलं होतं, हे करण्याची गरजच नाही पडणार. तुम्ही स्वतःच स्वतःचे प्रॉब्लेम्स ऐंशी टक्के सॉल्व्ह करू शकता. Trust me please. हां, मला माहिती आहे थोडं टाईम कन्झ्युमिंग होतं, पण इतना तो बनता है. म्हणजे जर तुम्ही स्वतः स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचे जर का पॉवर तुमच्याकडे येणार असेल तर थोडा वेळ तर द्यावा लागेल. तुम्ही तुमच्या घरातल्या किंवा जगातल्या सगळ्याच लोकांना चेंज नाही करू शकत आणि ती तुमची जबाबदारीही नाही आहे. जर एखाद्या व्यक्तीला नाहीच कळत आहे तर आपण काय करू शकतो? आपण आपलं डोकं का आउट करून घ्यायचं त्यामुळे? कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक व्यक्ती त्या व्यक् स्वतःच्या अनुभवावरून, त्यांच्या सराउंडिंगमध्ये जे लहानपणापासून लोक राहत आलेले आहेत आणि त्यांनी जे काही वाचलेलं आहे, जे काही ते आपल्या अनुभवातून शिकलेले आहे, ते त्याप्रमाणे वागत असतात. आपण त्यांना सांगू शकतो, पण आपण असा अट हट्ट नाही धरू शकत की मी यांना चेंज करून दाखवेन. नका करू, अ, त्याचा त्रास आपल्यालाच होतो. त्यामुळे त्यांना जसं राहायचं त्यांना राहू द्या आणि त्यामुळे आपण स्वतःचा मेंटल पीस अजिबातच खराब करून नाही घ्यायचा, असं मला तरी वाटतं. हेच एकदम इझिएस्ट आणि सिम्पल गोष्ट आहे आपल्या सराउंडिंगमधल्या लोकांशी डील करण्याची. जे आपल्या हातात आहे आपण तेवढंच करू शकतो. सो त्यांना बदलूनच मी आता दाखवते ही जबाबदारी आपली नाही आहे. ओके? जर ते स्वतः स्वतःला नाही कधी बदलू शकले तर आपण त्यांना कसे बदलणार? आपण हा एक छोटासा प्रयत्न करू शकतो, पण हा अट्टाहास अजिबात धरून स्वतःचा मेंटल पीस खराब करू शकत नाही. तुम्ही तुमचं सराउंडिंग, तुमचा तुमच्या भोवतालची वाईब तुमच्या भोवताली काय असला पाहिजे, कशा प्रकारचे लोक किंवा कशा प्रकारचं वातावरण असलं पाहिजे, हे तुम्ही स्वतः चूज करू शकता. आता तुम्हाला वाटेल की कसं? कारण आपण नाही ठरवू शकत की आपल्या घरी कोणी असलं पाहिजे किंवा आपल्या ऑफिसमध्ये अशाच प्रकारचे लोक असले पाहिजे किंवा मी ज्या कॉलेजमध्ये जातो, मी ज्या शाळेत जाते, अ, मी ज्या ठिकाणी काम करते त्या ठिकाणी अशा विशिष्ट पद्धतीचेच लोक असतील असंच कंपल्सरी नाही आहे. बरोबर आहे तुमचं. पण आपण आपल्या सराउंडिंग त्या हिशोबाने चूज करू शकतो आणि ही खूप अमेझिंग गोष्ट मला कळली आहे. अं, आपण काय करायचं, आपण पॉडकास्ट ऐकू शकतो. एक एकतर खूप अमेझिंग अमेझिंग पॉडकास्ट आहेत अवेलेबल YouTubeवर. खूप छान छान लोकांचे, खूप छान छान व्यक्तिमत्व आहेत आपल्या देशात, आपल्या जगात आणि त्यांचे पॉडकास्ट आपण ऐकू शकतो. एक्झाम्पल, मला जर कोणाला एखाद्या व्यक्तीला भेटायचं आहे, कोणता तो सेलिब्रिटी आहे किंवा एक खूप चांगला नेता आहे किंवा खूप छान वक्ता कोणीतरी आहे, ज्याचे विचार आपल्याला आवडतात, ज्याचे आचरण आपल्याला आवडतं, अ, त्या व्यक्तीला आपण प्रत्यक्ष भेटू नाही शकत किंवा त्या व्यक्तीशी आपण संवाद नाही साधू शकत, पण त्या व्यक्तीचे पॉडकास्ट आपण बघू शकतो, व्हिडिओज बघू शकतो, इंटरव्ह्यूज बघू शकतो. नंबर टू, आपण अशी पुस्तकं वाचू शकतो ज्या पुस्तकांमुळे अ, आपल्याला आपलं कळलं चांगला वेळ जाईल, आपल्याला काहीतरी दोन गोष्टी छान समजतील असं. अ, छान गाणी ऐकू शकतो उम, ज्याने आपलं वातावरण खूप छान राहील किंवा छान मूवीज बघू शकतो ज्यामुळे आपला असा छान सराउंडिंग राहील. सो इन शॉर्ट, आपण गरजेचं नाही आहे की नाही यार, मी तर अशा लोकांमध्ये असते ना, तर माझे तर ग्रोथ होणं काय पॉसिबलच वाटत नाही मला, असं नसतं. आपण स्वतः ही गोष्ट चूज करू शकतो. सो प्लीज छान छान पॉडकास्ट बघा, छान छान मूवीज बघा, छान छान गाणी ऐका, छान छान पुस्तकं वाचा आणि तुमच्या भोवताली एकदम स्ट्रॉंग, छान, मोटिवेशनल आणि असं एकदम अमेझिंग वातावरण तयार करा. अमेझिंग वाईब्स, अमेझिंग असं हे तयार करा, ज्याने ना मग बाकी सगळ्या लोकांचा आपल्यावर काही फरकच नाही पडणार. Protect your energy. हे सातवं शेवटचं पण खूप महत्त्वाचं आहे. तुमची एनर्जी तुम्ही प्रोटेक्ट करा. जसं मी आता तुम्हाला मागच्या पॉईंटमध्ये सांगितलं की तुमच्या भोवताली सराउंडिंग क्रिएट करा. जे लोक खूप निगेटिव्ह वाईब्स क्रिएट करतात त्यांच्यापासून दूर राहा. आपल्याला कधी कधी पॉसिबल नाही होत की ते लोक आपल्यासोबत असतात वगैरे, तर आपण थोडी त्यांच्यापासून कुठे पळून जाऊ शकतो.
पण तुम्ही ते लोक जे बोलतात त्यांच्या डिस्कशनचा पार्टच नका बनू किंवा इथून ऐकायचं, इथून सोडून द्यायचं, हा पण एक प्रकार असतो, तो पण तुम्हाला करावा लागेल. You know काही स्पिरिच्युअल गोष्टीसुद्धा असतात आपली एनर्जी प्रोटेक्ट करण्यासाठी. मेडिटेशन झालं, जे फक्त पाच ते दहा मिनटं आपण केलं तरी खूप मोर दॅन इनफ असतं. दहा मिनटं पण मी खूपच म्हणाले, पाच ते सात मिनटं तुम्ही केलं तरी पण खूप जास्त अमेझिंग आहे. अ, आपल्याला वाटतं मेडिटेशन म्हणजे खूप जास्त काहीतरी अ, काय आपण करतोय? नाही, हे नॉर्मल आहे. जसं आपल्या बॉडीला एक्सरसाइजची गरज असते, तशी आपल्या आत्म्यालासुद्धा एक्सरसाइजची गरज असते. आपण अंघोळ करताना त्यात अ, जाडं मीठ टाकणं किंवा खूप छान-छान एसेन्स येतात पाण्यात, अंघोळीच्या पाण्यात टाकण्याचे, ते एक दोन ड्रॉप्स टाकणं आणि अ, घरात कापूर लावणं, सुगंधित ठेवणं आपलं घर, स्वच्छ ठेवणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप जास्त हेल्प करतात आणि आपलं सराउंडिंग छान ठेवण्यासाठी, आपली एनर्जी प्रोटेक्ट करण्यासाठी अ, मदत करतात. आणि बाकीचे जे मी सहा मुद्दे सांगितले तुम्हाला याआधी, ते पण कुठे ना कुठे एन इनडिरेक्टली एनर्जी आपली प्रोटेक्ट करण्यासाठी आहे. सो सगळा खेळ आपल्या एनर्जीचाच आहे की जास्तीत जास्त आपण प्रयत्न करू की आपण आपली एनर्जी कशी प्रोटेक्ट करू. सो या सात गोष्टी होत्या अ, ज्या मला खूप जास्त महत्त्वाच्या वाटल्या तुम्हाला अ, सांगण्यासाठी. मला असं वाटतं की तुम्हाला कळालंय की मला इन शॉर्ट तुम्हाला काय सांगायचं आहे आणि जे सांगायचं आहे ते किती महत्त्वाचं आहे ते. की तुम्ही छानच आहात आणि तुम्हाला माहीतच आहे की पुढच्या गुरुवारी पण व्हिडिओ येणार आहे आणि ती तुम्हाला बघायची आहे. सो जाऊयात. हम्म.